महाराष्ट्रातील हिंदी भाषेची सक्ती, परप्रांतीयांची मुजोरी आणि त्याविरोधात मंगळवारी मीरा भाईंदरमध्ये निघालेल्या मराठी जनतेच्या मोर्चावर पोलीस बळाचा वापर करून तो चिरडण्याचा प्रयत्न करणाऱ्या महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी महाडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर प्रमुख पंकज उमासरे यांनी त्याच दिवशी अनोख्या पद्धतीनं निषेध आंदोलन केल्याचं पाहायला मिळालंय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महाराजांच्या पुतळ्यासमोर साक्षात दंडवत घालून त्यांनी एक फलक हातात घेऊन मूक पद्धतीनं आंदोलन केलंय आणि निषेध केलाय. या फलकावरचा मजकूर सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होता. महाराज, महाराष्ट्रातील सर्व मराठी जनतेला माफ करा. त्यांनी चुकीचं सरकार निवडून दिल्यानं आज मराठी माणसावर अन्याय तर परप्रांतीयांची हुजरेगिरी केली जाते. आज तुम्ही असता तर ह्या लोकांचे हातपाय छाटून जीभ हाजडली असती, पण ह्यापुढे सरकारला निवडताना मराठी माणूस नक्कीच काळजी घेईल, अशा आशयाची भावना व्यक्त करणारा हा फलक होता. शहरातील प्रमुख नाक्यांवरती हा फलक हातात पकडून उमासरे यांनी अनोख्या पद्धतीनं निषेध आंदोलन केले. यावेळी गर्दी, गोंगाट, नारेबाजी न करता अत्यंत शांतपणे पण मराठी माणसाला विचार करायला लावणाऱ्या मार्मिक शब्दांनी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी उमासरे यांनी माध्यमांसमोर आंदोलनामागच्या आपल्या भावना सुद्धा व्यक्त केल्या आहेत.
आज आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे. आज मीरा भाईंदरमध्ये जे आंदोलन आहे, या आंदोलन व्हायच्या अगोदर रात्री 3:30 वाजता आमचे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना नोटीस देऊन अटक करण्यात आलेली आहे. हे सरकार म्हणजे हे गुजरातचे सरकार आहे, दडपशाहीचं सरकार आहे. हे या महाराष्ट्रातील मराठी लोकांवर अन्याय करणारं सरकार आहे. मी तुम्हाला सांगतो, हे फक्त निषेध करण्याचं कारण म्हणजे या सरकार विरोधात आहे. मराठी माणसाचा आवाज हे सरकार दाबू शकत नाही. हे गुजरातचं सरकार आहे. यापुढे सुद्धा असेच मोर्चे निघतील. निषेध म्हणून हा मोर्चा, हा हे ते फलक घेऊन इथं आताच छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा आहे. येणाऱ्या काळात मराठी माणूस काय आहे हे सरकारला दाखवून देईल, एवढे मी या निषेधामार्फत तुम्हाला सांगू इच्छितो.